नमस्कार मित्रांनो, असं तुमच्या या नवीन ब्लॉगमध्ये आम्ही स्वागत करत आहे. ही आमची सुषमा मामी, जिला काहीच काम नाही. तर आम्ही निघतोय आता, घरी कार्यक्रम आहे, तिकडे चाललोय आम्ही सगळे. आमच्या गाडीत भेड बकरी पाहिजे का?
खाली कर, खाली कर, खाली कर. नाही की खाली कर.
का मायला किती नाही रे?
शुभम बसतोय.
हो.
शुभम खाली कर.
बोकडं ना. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय गावाला. तर आता माझ्या मा- हा माझा मोठा मामा आहे. मोठा
येस.
असं पटीचा. मग आपलं को- कशाचं बोकड आहे?
पीर साहेबाच.
हा, पीर साहेबांचं बोकड आहे. तर ते आलोय, एक तर कापलंय, खोलवर आहे. तिखट रस्सा बाकी आहे अजून. उलटा. वाटतं काय मंदिर, काय मंदिर ह्याच देवाचं आपल्या इथं बोकड आहे आता. तर आता आम्ही आमचं चाललोय. हे समोर हॉटेल आहे.
पांडुरंग रेस्टॉरंट.
हा पंढरपूर हायवे वरचा पांडुरंग रेस्टॉरंट आमच्या हॉटेलचं नाव आहे. हा. हा पण मामा आहे माझा. हे बंडिशा गाव इथले मंदिर आहे. मंदिर श्री भैरवनाथ मंदिर आहे
ज्योतिबा.
यांचं.
ज्योतिबाचा. तिथं सोडावं लागत असतं चप्पल.
मंदिर आहे हे चांगलं आहे, कारण की घर एक्झॅक्ट समोरच आहे मामाचं घर. तिथं आपली गाडी वगैरे लावली आहे.
ते काय वीस पंचवीस मिनिटात पोचून जातील. काय
लसूण.
बोल.
लसूण आहे मस्त पैकी.
बिचारा बोकडाला मारून खायचं.
अरे उतरून किती येतं चाल्या पाहिजे होत्या नाही अजून. लय मस्त चव आहे गड्या. काय ते करते बाय माव. बघू. पडलंय चांगलं पडलंय मटण.
पंधरा किलो असेल.
हा, बघितलं बघ.
पंधरा किलो असेल.
पंधरा किलो शेपा जरा हात उघड उतर. लय हा मऊ शिजलंय का मग? ही वाफे शिजते का ताई? वाफे ही वाफेत लय शिजते. टिकतो आम्ही तर. हा, लय शिजलं काय होतं परत वाढाय बी येत नाही. अरे अरे सत्तर किलो आहे माझ्या दम हे दम.
आम्ही पोहोचलो जिथं कार्यक्रम आहे तिथं. आता जसं गावाची जत्रा येते, जे तुम्ही आता पाहिलं जस्ट. काय म्हणतो मामा?
तर लावलं काय?
सेंट आहे रे. बोल.
काय बोलू?
<laughs> रे अरे ब्लॉग ब्लॉग आहे ब्लॉग.
काय?
आपण हे मोबाईल मध्ये व्हिडिओ काढतो का, तसं याच्यात काढायचं. आता चेंज झाले ना आता. हो नाही.
ए नीट कर.
माझ्या गावाकडे बोकड वगैरे कापलंय सगळे समज डॉक्टर आहे.
कोणाला?
व्हिडिओ चालू आहे. मी पण आहे. आता हे बोकड कापायला चाललोय आपण, तर निघतो सगळे आता एक्झॅक्ट पूर्ण सगळे. बिचारा. हा.
संकेत तू घे की.
चांगले आहे ना आपले बोकडा मंडळ.
आज जेवण आहे, याचा आज जेवण आहे.
काय? हा
मी काय म्हणतोय बघ की. पत्राचा गावात एक चक्कर मारायची.
ए पण सगळं
तुम्ही उभा राहा पाटील, तिथे पाटला पाशी जावा.
म्हातार माणूस आहे, असू दे.
असू द्या, असू द्या की चॅनलला येते.
काय?
तलवार कुठं आहे दुसरी?
निघालो बाहेर. फोटो काढायचा आहे का?
तिने म्हणली गावली त्यालाच पाण्यात गुल पाडत नाही.
काय?
हा, इथं कुंकू लावायचा मेन बरं का.
हा, तुळशीला अंगठ्याला काय त्या वाकीला अंगठ्याला.
ए शुभम, आपल्या आधी हजर.
बोल.
आधी असते घेतली का आधी?
आईला खाबाय आनंदात राहू दे, करेल एवढं मानून घे.
हा हा होया. त्यात नको काढायला.
काहीच काढ.
मग तू राहू दे, राहू दे.
फक्त तुमचं तुमचं घ्या म्हणलं तुम्हाला त्यात.
घेतलं.
मीठ घे बाई.
बघू ना तिकडे
पूर्ण एक बोकड, एक बोकड सुक्याचं.
हा हा एक सुक्या तरी एक आपलं परत आहे की अजून.
हा ते तर आहे एक. हा
ते देवाचं काढ.
हा
दोनशे ऐंशी. त्याकडनं मी रोज घेतोय म्हणून.
तीन गाव या कीर्ती झाला ग. आली लक्ष्मी कोला.
कसं आहे? बिचारा बोकडाला वाढ जरा चांगलं. रस्सा कमी टाक, कमी टाक.
कसलं?
हां बस.
ड्रायव्हर सांगा मग तिथं. इकडे घे.
तर मित्रांनो, आपण आता गावामध्ये फिरण्यासाठी आलोय. तर हे तुम्ही बघताय जे मागे हे गावाची येश म्हणता. तर आम्ही आता माझे भाऊ आणि आम्ही सगळे निघतोय. हे सगळे रेडी, बाकी जण येत आहे. गावाची येशी वगैरे मस्त. यांचं चालू आहे मस्त फोटोशूट वगैरे. हा छोटा मॉडेल. हा,
तुम्ही इथं काढलेला ना फोटो? बरं, इथं काढलेला ना फोटो तुम्ही?
जुन्या काळातले. हा, हे कधी बांधले? एकोणावीसशे हा एकोणावीसशे अठ्ठावीस मधलं घर आहे. हा, हे जे आत्ता बघितलं हे एकोणावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीस म्हणजे शंभर वर्षाचं घर आहे.
आम्ही फोटो काढायला आलोय बघ.
आम्ही तर गाव फिरून राहिलो. हे खूप जुनं मंदिर आहे. I think महादेवाचंच मंदिर आहे ना? महादेवाचं मंदिर आहे, खूप जुनं आहे, पण पूर्ण पडीत मंदिर आहे एक्झॅक्ट. हे पूर्ण महादेवाचं मंदिर आहे, पूर्ण पडीत मंदिर आहे एकदम. तुम्ही बघशाल ना, ठीक बघा, म्हणजे असं मंदिर आहे ना हे पूर्ण. ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळात अफजल खानांचा विषय होता ना, त्यावेळेस हे मंदिर.
तू का भरतोय?
मग तू तरी खाली.
मग खालीच चाललोय मी. हे असं मंदिर आहे.
इकडे जायचंय.
हम्म.
कुठनं सरळ जायचं?
रस्ता चुकलोय आम्ही, आम्हाला माहित नाही कुठे जायला. पण आता हे आमचे आमदार घेऊन चालले विहिरीत डायरेक्ट.
अरे बाबा, एक अरे
हो रहाट. ह्यानं पाणी शेंदायचं असतं. जुनी लोक ह्यानं पाणी शेंदत असतात.
थांब आपण.
आणि पाणी आहे ना,
काय करायचे?
ही ह्याच्यातून पाणी असं का घ्यायचं.
लॉलीपॉप काढून बोल.
ह्याला रहाट म्हणते ती. ही विहिरीतनं पाणी असं काढायचं आणि असं वर घ्यायचं. जुने लोक असं ह्याचा वापर करत होते.
आणि उडी कशी मारायची याच्यात
उडी ह्यातनं खाली वाकायचं आणि मारायची उडी.
बघू बरं.
नको.
सायलीचं फोटो लय भारी.
दाखवा बरं.
ओय, ओय, म- म्हैसच्या माग म्हैस लागली. मै ऐकी, म्हशीच्या माग म्हैस लागली हा?
रेडला लय करते, रेड रेड असलं का नाही रे?
तो बाकडा आला.
ई, शी बाई, शी. हो, खूप साईड.
बस सोडा.
लोकांची
आता आलोय आम्ही इथल्या बंधाऱ्यावर, म्हणजे आपला पाण्याचा बंधारा असतो काहीतरी, तिथं आलोय आता आम्ही सगळे.
तुझी बॉल तुझी बॉल
अवघड रस्ता आहे. उद्या मायला. तर हा या गावाचा बंधारा, बंदिस्त गावचा बंधारा, छोटा धबधबा. तर मित्रांनो मी इथं आलोय बंधाऱ्यावर, थोडंसं एन्जॉय केला आहे आम्ही सगळ्यांनी. आता इथून आपण जाणार आहे घरी. घरी जाऊन मग काही संध्याकाळी थोडंसं काही डान्स वगैरे करतील ते करतील, बाकी काही माहीत नाही आम्हाला. तर एकदम बोर पण नाही, चांगले ठीक आहे. मला पटपट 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 सगळं करून घेऊ. आता इकडून एक्झॅक्ट ऊन येत आहे म्हणून चांगलं दिसत असेल. सगळं झालंय आमचं पण हा बंधारा वगैरे, बाकी सगळे तर गेले पुढं, हे सगळे पोचले. ऊन येत आहे पद्धतशीर एकदम. आम्ही उभं कुठे ते बघायचं बा, या साईडला पाणी, या साईडला पाणी, दोघी साईडला आहे. आणि हे तर हे तर पोहोचले, हे डायरेक्ट पुढे गेले एकदम. इथं आम्हाला फुकटमध्ये ऊस भेटले. तर या मळ्यावाल्यांना लुटता ही
मावशी म्हणल्या ऊस देते, मावशी म्हणल्या ऊस देते. किती चांगली ग बाय. हा दिला. गोड नाही.
नाही अजून बाकी तुझं,
नाही. नाही गोड नाही.
मग खाती का?
किती पाणी आहे बघ.
काय काय होतंय? मारते ती काय?
ए नसते उडून जायला.
आम्हाला मोर दाखवायला बोलवलं होते, ओळखीचे होते. आम्ही मोर वगैरे बघितले. वातावरण एकदम भारी झालंय. लेट आलेली बाई.
मज्जा केली सगळ्यांच्या गावाची मज्जा झाली कॅमेऱ्यामुळे.
कसली?
जत्रा सगळी आपलीच झाली.
हा, ते आम ते अ- असे बघत होते कुठून कुठून आले.
ते तुझ्याकडे बघत असेल रे. आता कुठे कुठे जाऊन आला तुम्ही? इकडे गेलता?
नाही माहित, पूर्ण गोल गोल फिरत होते तेवढं.
चालत.
हा, पूर्ण गाव.
हा, डोळा मारा, नीट मारा.
किती झाला हो?
दहाच.
एक का?
हो, पहिलं पान पान पाच वेळा मारलाय. नाही बघितलं.
काय त्याच्या
ए ओके.
असं चिडायचं असतं.
नाही नाही, पान लावलं होतं तुम्ही.
नाही
पान लावलं होतं.
काय नाही.
मी बघितलं नाही पान तुम्ही लावलं.
नाही बर चल.
नाही नाही, बरोबर.
तर मित्रांनो, आता सगळे घरचे खेळताय संगीत खुर्ची. आपण करू फक्त शूट. सगळे मस्त रेडी झाले, आपण फक्त करे. नाही नाही, आवड.
आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली.
फुल आहे, फुल आहे.
चला बाई चला ग खेळूया फुगडी,
नाही सगळं हे तिकडे मोबाईल
चमचम करते मोत्याची फुगडी. गौरबाई गौर चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग.
आणि थोडं.